नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील एक प्रभावी व्यक्तिमत्व तसेच नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान अध्यक्ष माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांचा काल वाढदिवस असल्याने त्यांच्या नांदेड येथील निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे हितचिंतक व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून आली.
माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर हे गेल्या 40पेक्षा अधिक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी तीन वेळा आमदार, तीन वेळा खासदार व राज्यसभा मंत्री म्हणून काम पाहिले. सध्या ते नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. भास्करराव पाटील खतगावकर यांना मानणारा मोठा वर्ग नांदेड जिल्ह्यात असल्याने काल बुधवारी त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, मोहन अण्णा हंबर्डे, नांदेड जिल्हा बँकेचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, अविनाश घाटे, माजी महापौर सरजित सिंग गिल, शिवराज पाटील होटाळकर, कामाजीराव पवार, प्रवीण पाटील चिखलीकर, रवी पाटील खतगावकर, बाळासाहेब रावणगावकर, ND Pawar, Pratap Patil Jigalekar, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कदम, संपादक शंतनू डोईफोडे, गोवर्धन बियाणे, संजीव रुपेश पाडमुख, पंढरीनाथ बोकारे, बजरंग शुक्ला, उद्योजक राज बियाणी यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक तसेच व्यापार व पत्रकारिता क्षेत्रातील अनेक दिग्गज व्यक्तींनी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांना शुभेच्छा देण्यासाठी नांदेड येथील निवासस्थानी मोठी गर्दी केली होती.